बघा, एका त्रिकोणाच्या दुसऱ्या बाजूच्या निमपट पहिली बाजू पहिल्या बाजूच्या चौपट तिसरी बाजू, त्रिकोणाची परिमिती 16.1 सेंटीमीटर असल्यास त्या त्रिकोणाची दुसरी बाजू किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न तुमच्या अगोदरच्या कोणातरी परीक्षार्थ्यानं विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न सोडवायचा कसा एक समजण्यासाठी अशा पद्धतीचा इथं त्रिकोण काढू. आता ही त्रिकोणाची उदाहरणार्थ गणित काय म्हणते की त्रिकोणाच्या दुसऱ्या बाजूच्या निमपट पहिली बाजू, मग ही बाजू दुसरी समजा, ही बाजू पहिली समजा आणि ही बाजू तिसरी समजा. गणित म्हणते की दुसऱ्या बाजूच्या निमपट पहिली बाजू म्हणजे ही दुसरी बाजू असं सपोज दिस आम्ही यक्स समजायची. या दुसऱ्या बाजूच्या निमपट पहिली बाजू म्हणजे ही पहिली बाजू किती तरी यक्स छेदस्थानी 2. आता पहिल्या बाजूच्या चौपट तिसरी बाजू, ही जी तिसरी बाजू आहे ही किती बाबा, तर ही पहिल्या बाजूच्या चौपट म्हणजे पहिली बाजू आणि याला गुणीला 4, अर्थात 4 एक्स छेदस्थानी 2 हे त्या बाजूची लांबी दर्शवणारे समीकरण तयार होतात. आता गोष्ट लक्षात घ्या, इथं या त्रिकोणाची परिमिती दर्शवली 16.1 सेंटीमीटर. त्रिकोणाची परिमिती म्हणजे त्रिकोणाच्या या सर्व बाजूंची अर्थात तीनही बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती असते. मग हे जे लांबीचे समीकरण प्राप्त झाले हे बेरजेच्या स्वरूपात दाखवा. यक्स अधिक यक्स छेदस्थानी 2 अधिक 4 एक्स छेदस्थानी 2 बराबर ही समोर परिमिती. परिमिती म्हणजे त्रिकोणाच्या तीनही बाजूंची बेरीज असते. म्हणून हे समीकरण आम्ही त्यांच्या लांब्यांचे बेरजेच्या स्वरूपात दर्शवले. आता पहिल्याने एक एक म्हणजे प्रारंभी आलेले हे दोन अपूर्णांक आम्ही सोडले पाहिजे, नाही तर इथं छेद सारखा, इथं छेद सारखा, म्हणून हे समोरचे जर अपूर्णांक यातील सांख्यिक क्रिया करत बसलो तर एखाद्या वेळेस गणित चुकते, लक्षात घ्या. म्हणून पहिल्यानं एक्स अधिक एक्स छेद 2 याची क्रमशः सोडवण करा. आता हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवणे, वजा असेल वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे 2 गुणिला एक्स आणि त्याच्यामध्ये हा एक्स मिळवायचा, म्हणजे वाटल्यास इथं मांडा एक पायरी वाढवू, 2 गुणिला एक्स 2 एक्स, त्याच्यामध्ये हा एक्स मिळवायचा अंश छेदस्थानी 2 जशीच्या तशी अधिक 4 एक्स छेदस्थानी 2 समोर ही परिमिती. लेकरांनो लक्ष द्या, अंशातील बेरीज 3 एक्स छेदस्थानी 2 अधिक 4 एक्स छेदस्थानी 2 समोर ही परिमिती. आता इथं छेद सारखा आहे म्हणून आम्ही अशी मांडणी करू शकतो की 3 एक्स अधिक 4 एक्स छेदस्थानी 2, याचा अर्थ 3 एक्सचा सुद्धा छेद 2 आणि 4 एक्सचा सुद्धा छेद 2, म्हणून 2 संयुक्ती समोर 16.1 सेंटीमीटर ही आहे परिमिती. आता अंशातील बेरीज 7 एक्स आणि या 16.1 कडे जाताना हे 2 गुणिला स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. आता एक्सला एकटं करा, 16.1 गुणिला 2 हे 7 त्या न्यायाप्रमाणे भागीला. लेकरांनो लक्ष द्या, आता एक्स बराबर हे दशांश चिन्ह घालवायचं म्हणून छेदामध्ये काय करा, 7 सोबत 10 गुणिला घ्या. असं का करायचं, तर अंशामध्ये असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदामध्ये 0 घ्या, मात्र 0 किती, तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं तेवढी एकावर 0 असलेली संख्या छेदामध्ये गुणिला घेतली म्हणजे अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. मग आता दशांश चिन्हानंतर 1 हे पद आहे म्हणून एकावर 1 0 असलेली संख्या गुणिला, हा भाग द्या, बे पंच 10, लक्ष द्या. मग आता गणिताला थोडस इकडं वळत करा, 161 अंशामध्ये उरले एक्स म्हणजे 161 अंशामध्ये उरतात, छेदामध्ये 7 गुणिला 5, एक्स बराबर काय तर 161 छेदस्थानी गुणाकार करा 35, एक्स बराबर हा भाग लेकरांनो 4.6 न जातो, ही एक्स ची किंमत प्राप्त झाली 4.6. आम्हाला त्रिकोणाची दुसरी बाजू विचारली आणि त्याचं उत्तर 4.6 सेंटीमीटर प्राप्त झालेल्या या एक्सच्या किमतीवरून तुम्ही पहिली बाजू तिसरी बाजू, ह्या सुद्धा बाजू एक्सची किंमत त्या समीकरणामध्ये मांडून काढू शकता. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. आणि माझ्या कॉम्पिटेटिव्ह, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहू नका. ग्रुपमध्ये सहभागी झालेले लेकरं यशस्वीच झाले, हा आजवरचा अनुभव. ओके. त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.